आपण बघणार आहोत इंटरनेट वापरून संभाषण कसं करायचं आहे ते. तर इंटरनेटद्वारे आपण कोणतं कोणतं संभाषण करतोय? आपण ई-मेल पाठवतो का इंटरनेटद्वारे? मेसेजिंग ॲप्स, व्हॉट्सअप पाठवते ना व्हॉट्सअपद्वारे आपण मॅसेज एकामेकांना, व्हिडिओ कॉल, व्हॉइस कॉल आणि सोशल मीडियाद्वारे पण आपण एकामेकांना आपलं संभाषण, आपला संवाद एकामेकांना आपण कम्युनिकेट करतोय. इंटरनेटद्वारे संप्रेषण म्हणजे काय किंवा इंटरनेटद्वारे संवाद म्हणजे काय? तर का कसं म्हणणार आपण? असं म्हणू शकतो का की इंटरनेटचा वापर करून माहिती, संदेश किंवा डेटा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पाठवणे. हे संप्रेषण लिखित, मौखिक किंवा दृश्य स्वरूपात असू शकते. इंटरनेटवर संप्रेषणाचे अनेक प्रकार आहेत. ई-मेल सेकंदामध्ये पाठवता येतो आणि प्राप्त होतो. चला तर ई-मेल शिकूया. स्क्रीनवरती काय दाखवत आहे, काय दिसत आहे? कम्प्युटर, संगणक आणि असं लेटरसारखं दिसत आहे ना, पत्रासारखं. मग ई-मेल कसं काम करतं? ई-मेल हे पत्रासारखंच काम करते, परंतु हे इन्स्टंट आहे, लगेचच. पहिलीच्या वेळेला कसं होतं तर आपण पत्र पाठवलं, त्या पत्र कधी तो माणूस बघेल आणि कधी रिप्लाय करेल. पण इथे कसं होतं, ह्या ईमेलद्वारे इन्स्टंट होतं, लगेचच. तुम्हाला जर नागपूरवरनं मुंबईला ई-मेल पाठवायचा असेल तर इन्स्टंट ई-मेल त्या व्यक्तीला जातो. तर इथे काय म्हणत आहे, ई-मेल किंवा इलेक्ट्रॉनिक मेल एक पद्धत आहे इंटरनेटवर संदेश आदान प्रदान करायची. एका ईमेलचे अनेक भागे असतात, रेसिपियंट्स फील्ड, सब्जेक्ट फील्ड आणि मेसेज एरिया. मग ईमेलचे वैशिष्ट्ये पण असेल ना, जसं मी सांगितलं इन्स्टंट म्हणजे त्वरित मेल पाठवणे. ई-मेल सेकंदामध्ये पाठवता येतो आणि प्राप्त होतो. दस्तऐवज संलग्न म्हणजे ईमेलसोबत आपल्याला P D F file, Word file, photo, video इत्यादी संलग्न करता येतात. आणि अगदी सोयीस्कर ई-मेल कोणत्याही वेळी कोणत्याही ठिकाणावरून पाठवता येतो. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपल्याला अगोदर पत्र पाठवायला पत्र विकत घ्यावं लागत होतं, पण हे खर्चिक नाही, म्हणजे ई-मेल पाठवण्यासाठी तुम्हाला खर्च येत नाही. ई-मेल पाठवण्यासाठी फक्त इंटरनेट कनेक्शन आवश्यक असते. ई-मेल म्हणजे काय नक्की आणि ईमेलची ओळख बघूया आपण. तर तर ई-मेल, ई म्हणजे इलेक्ट्रॉनिक आणि मेल.
तर ई-मेल म्हणजे इलेक्ट्रॉनिक मेल, म्हणजेच इंटरनेटच्या माध्यमातून संदेश पाठवण्याची आणि प्राप्त करण्याची डिजिटल प्रणाली. डिजिटल युगात संपर्क आणि माहितीच्या देवाणघेवाणीसाठी ई-मेल हे एक मूलभूत साधन आहे. म्हणजेच ई-मेल हे आधुनिक जगातील एक अत्यंत उपयुक्त संप्रेषण साधन आहे. याचा वापर करून आपण आपले कार्य अधिक सुव्यवस्थित आणि कार्यक्षमतेने पार पाडू शकतो. ई-मेलचा वापर मेल पाठवण्यासाठी केला जातो. उदाहरण द्यायचं झालं तर मग आपल्याला एखादी गुगल मीट आहे आपली आणि आपल्या सहकर्मीला आपल्याला माहिती पाठवायची आहे, तर मग आपण याद्वारे पाठवू शकतो, म्हणजे मेलच्याद्वारे पाठवू शकतो. ई-मेलचा इतिहास. अर्थात ई-मेल जवळपास पन्नास वर्षापेक्षा जुने आहे. ई-मेलचा शोध आणि विकास हा एकोणीसशे सत्तरच्या दशकात झाला आणि पहिला ई-मेल एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाठवण्यात आला आणि तेव्हापासून ते आजपर्यंत ई-मेलने संप्रेषणाच्या पद्धतीत क्रांती घडवून आणली आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ए ओ एलने आपली ई-मेल सेवा सुरू केली, जी ऑनलाईन संवादाच्या क्षेत्रात एक महत्त्वाचा टप्पा ठरली. यामुळे लोक एकमेकांशी डिजिटल पद्धतीने संवाद साधू शकले, ज्यामुळे ई-मेलचा वापर घराघरात झाला. आणि दोन हजार चारमध्ये गुगलनी जीमेल लॉन्च केला. सगळेजण भारतामध्ये तर मला असं वाटतं सगळेजण आपण जीमेलच यूज करतो. म्हणजे जनमानसामध्ये पण प्रसिद्ध असलेला तो म्हणजे जीमेल. आणि जीमेलच्या आगमनाने ई-मेल सेवा अधिक सोपी आणि सुरक्षित झाली. आणि याच्यात खूप सारे फीचर्स पण आहेत. स्पॅम फिल्टरिंग, फास्ट सर्च, मोठ्या प्रमाणात डेटा संचयित करण्याची क्षमता इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. ई-मेल सेवेमध्ये end to end encryption, two factor authentication आणि ई-मेल सेक्युरिटी तंत्रज्ञानाचा समावेश करण्यात आला आहे. मोबाईल ॲप्स आणि क्लाउड आधारित ई-मेल सेवांमुळे ई-मेलची वापरयोग्यता अधिक सोपी आणि वेगवान झाली. आणि ते सांगत आहे की दररोज दोनशे बिलियन लोक ई-मेल पाठवतात. आणि सांगायचं झालं म्हणजे ई-मेल ही जगातील सर्वात प्रभावी आणि वेगवान संवाद प्रणाली बनली आहे. व्यावसायिक, वैयक्तिक आणि शासकीय कार्यासाठी ई-मेल आवश्यक झाले आहे. सुरक्षा आणि गोपनीयतेच्या दृष्टीने ई-मेल प्रणाली सुधारली गेली आहे आणि भविष्यात ती अधिक प्रगत होणार आहे. ई-मेलचा प्रवास हा पन्नास वर्षापेक्षा अधिक आहे आणि भविष्यात कदाचित याच्यात अजून काही नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान येईल. इथे काय सांगते की ई-मेल म्हणजे इलेक्ट्रॉनिक मेल.
आता इथे चित्रात काय दिसत आहे? अ नावाची व्यक्ती आहे आणि ब नावाची व्यक्ती आहे आणि मधामध्ये काय आहे? Service provider. एकामेकासोबत मेलद्वारे संवाद साधण्यासाठी दोघांकडे पण ईमेल अकाउंट असणं गरजेचे आहे. जर अ कडे ईमेल अकाउंट आहे आणि ब कडे ईमेल अकाउंट नाही आहे, तर मग तो ईमेल त्याला पाठवू शकेल का? तो संवाद करू शकेल का? नाही. तर दोघांकडे पण ईमेल अकाउंट असणे गरजेचे आहे. आपण याला असं म्हणणार का, मध्ये एक पत्र घेऊन जाणारा धावणारा अवतार आहे, जो ईमेल संदेश एका व्यक्तीकडून दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करतो. आणि काही मोफत ईमेल सेवा आहेत. Gmail, Yahoo mail, Outlook mail, A O L mail हे सगळे मोफत ईमेल सेवा आहे. फक्त काय लागतं ते? इंटरनेट. मेल पत्त्याचे स्वरूप इथे काय दिलेलं आहे खाली? User name, at the rate आणि डोमेन. उदाहरणार्थ ए बी सी हे काय आहे? युजर नेम म्हणजे वापरकर्त्याचे नाव, at the rate Gmail dot com हे काय आहे? जीमेल डॉट कॉम डोमेन आहे. परत बघूया. पी क्यू आर काय आहे? वापरकर्त्याचे नाव, at the rate Yahoo dot com हे डोमेन नेम. युजर नेम काय असतं? युजर नेमवरून आपल्याला काय कळतं? यामध्ये व्यक्तीचे नाव किंवा ओळख असते. उदाहरणार्थ इथे दिलेलं आहे ए बी सी. आता डोमेन नेम हे एखाद्या ईमेल सेवा पुरवठादाराशी संबंधित असते, जसे की Gmail dot com, Yahoo dot com. ईमेलचे फायदे. पहिला आहे, ईमेलला कोणत्याही प्रकारची किंमत मोजावी लागत नाही, पण इंटरनेटसाठी मोजावी लागेल. दुसरं आहे सर्वांच्या उपयोगाचे, म्हणजे याचा सगळेजण वापर करू शकतात. वेगवान माध्यम म्हणजे अगदी जलद आणि प्रभावी संवाद. ईमेलद्वारे आपल्याला लगेच संवाद साधता येतो, जेणेकरून वेळ वाचतो आणि संवादाची गती वाढते. सर्व जगात वापरल्या जाणारे म्हणजे पूर्ण विश्वामध्ये ईमेल आपण पाठवू शकतो, ईमेल रिसीव करू शकतो आणि ईमेलच्या माध्यमातून आपण एकामेकांना संवाद साधू शकतो.
आणि ई-मेलमुळे सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी आल्या. कुठे जायची गरज आहे का? नाही. इंटरनेटच्या माध्यमातून आपण जगातील कुठूनही ई-मेल पाठवू शकतो, ज्यामुळे दूरदर्शन किंवा भौतिक पत्रव्यवहारावर निर्भरता कमी होते. आणि सगळ्यात मेन म्हणजे काय असेल, याला खर्च कमी लागतोय. म्हणजे पारंपरिक पत्रव्यवहाराच्या तुलनेत ई-मेल पाठवणे खूपच स्वस्त आहे.